नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोळा जिल्ह्यातील पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोळा जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात महसूल मंडळ न्याय व तालुका न्याय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा लवकरच नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, सोळा जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत, याचबरोबर त्या महसूल मंडळामध्ये हेक्टरी किती रुपये वाटप होणार, याचबरोबर जवळपास कोण्या पिकासाठी वाटप होणार आणि जवळपास कधीपासून वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बीड जिल्ह्याची जे काही विमा कंपनी आहे, बीड जिल्ह्याच्या विमा कंपनीच्या अधिकाऱ्यासोबत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून बैठक घेतली आणि बीड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजेच सत्याऐंशी महसुली मंडळामध्ये पीक विमा वाटप करण्याबाबतच्या सूचना दिल्या. त्यामुळे बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा प्रामुख्याने सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये आणि कापूस या पिकासाठी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये आणि याचबरोबर उडीद, मूग आणि खरीपाच्या ज्वारीचा सुद्धा पीक विमा छत्रपती सॉरी बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसुली मंडळामध्ये वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा म्हणजे आत्ताचा या वर्षीचा ज्या काही शेतकऱ्यांनी भरलेला आहे तो भेटणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये याचं वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील सेहेचाळीस महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा हा या वर्षीचा भेटणार आहे, ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा समावेश आहे. धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा विमा कंपनीला आदेशित केलेला आहे. त्यामुळे आता जिल्ह्यातील जे काही समिती असते, तालु तांत्रिक समिती याच्या माध्यमातून याचबरोबर विमा कंपनीच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून पाहणी करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे आणि नुकसान पाहता नुकसान जे काही आढळून येईल त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना मदत येईल. परंतु त्यानुसार जर असं दिसत आहे की हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होतील. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि मित्रांनो लातूर जिल्ह्यातील दहा तालुक्यातील एकूण साठ महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा हा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा हा वाटप केला जाणार आहे. ज्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातील साठ महसुली मंडळामध्ये सर्वाधिक पीक विमा हा सोयाबीन या पिकाचा जमा होणार आहे. याचबरोबर त्या पाठोपाठ कापूस या पिकाचा पीक विमा जमा होणार आहे आणि त्याच्या पाठोपाठ तूर, उडीद, मूग आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पीक विमा जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील एकूण त्र्याण्णव महसुली मंडळामध्ये सरसकट पीक विमा वाटप होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण त्र्याण्णव महसूल मंडळे आहेत. एकूण सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळे आहेत आणि सर्वच्या सर्व सर्व महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा हा पंचवीस टक्के अग्रिमचा वाटप केला जाणार आहे. ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा हा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील पन्नास महसूल मंडळे सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिम अग्रिमसाठी पात्र झालेले आहेत. त्यामुळे पन्नास महसुली मंडळामध्ये सरसकट पीक विम्याचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बेचाळीस महसुली मंडळामध्ये म्हणजेच जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळे आहेत आणि सर्वच्या सर्वच म्हणजेच बेचाळीस महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. ज्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी सर्वाधिक पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये अतिवृष्टी झाली होती, परंतु आता अशी परिस्थिती दिसत आहे की यवतमाळमध्ये एकूण नव्वद महसूल मंडळे आहेत आणि नव्वद पैकी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निघण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु उर्वरित महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना निघण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील समजा अर्ध्या जिल्ह्याला म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे आणि ज्या शेत ज्या महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित नसेल तर त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये असे भरपूर शेतकरी आहेत की ज्यांनी वैयक्तिक क्लेमचा पीक वैयक्तिक क्लेम केलेले आहेत आणि त्यांना सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या यवतमाळ जिल्ह्यातून समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण मित्रांनो एक्क्याण्णव महसूल मंडळे आहेत आणि अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर एक्क्याण्णव महसूल मंडळापैकी जवळपास पन्नास ते पंचावन्न महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी अमरावती यांच्या माध्यमातून निर्गमित केली जाऊ शकते, परंतु उर्वरित उर्वरित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे उर्वरित महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी जर क्लेम केलेला असेल तरच त्यांना पीक विमा भेटणार आहे आणि बहात्तर तासाच्या आत क्लेम केलेला असेल तरच त्यांना पीक विमा या ठिकाणी भेटणार आहे. त्यामुळे वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वेगळा आणि अग्रिमच्या अधिसूचनेचा वेगळा, म्हणजे अग्रिमच्या अधिसूचनेचा पीक विमा कसा असतो की ज्यांनी क्लेम केलेला असेल तरी पीक विमा भेटत असतो आणि क्लेम केलेला नसेल तरी पीक विमा भेटत असतो. आणि आता अग्रिमची अधिसूचना जर तुमच्या जिल्ह्यातील तुमच्या महसूल मंडळामध्ये जर नसेल तर तुम्हाला क्लेम करणे बंधनकारक आहे. वैयक्तिक क्लेमचा पीक विमा सुद्धा भेटत असतो. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि मित्रांनो अकोला जिल्ह्यामध्ये शंभर टक्के चान्सेस आहेत की सरसकट पीक विमा वाटप होण्याचे, कारण की अकोला जिल्ह्यातील बावन्नही सर्वच्या सर्व म्हणजे एकूण बावन्न महसूल मंडळे आहेत आणि अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळामध्ये जवळपास आपण जर पाहिलं तर पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी जवळपास जिल्हाधिकारी अकोला यांच्या माध्यमातून निर्गमित केली जाऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील जवळपास चौवेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते अशी एक शंभर टक्के शक्यता आहे. परंतु वाशिम जिल्ह्यातील इतर महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा विमा शेतकरी बांधवांना भेटणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा भेटण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण जवळपास नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यापैकी सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते. आणि याच्या व्यतिरिक्त जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कापूस आणि सोयाबीन या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा हा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटू शकतो. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील एकूण नव्वद अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण नव्वद महसूल मंडळे आहेत आणि त्याच्यापैकी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते. परंतु उर्वरित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा भेटू शकतो. त्यामुळे मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक गोड आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमचा विमा भेटणार आहे. नाशिक जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता त्यांना वैयक्तिक क्लेमचा विमा भेटणार आहे. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी आपला बहात्तर तासाच्या आत क्लेम केलेला होता त्याही शेतकऱ्यांना आता आपला वैयक्तिक क्लेमचा विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात म्हणजे पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार सर्व जाल जिल्ह्यातील जिल्हानिहाय आणि महसूल मंडळनिहाय अपडेट आपण घ्या घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे सरसकट पीक विम्यासाठी मराठवाड्यातील सर्वच्या सर्व, त्यामध्ये जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, बीड या सर्व आठ जिल्हे जिल्हे सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा दिवाळीपूर्वी जमा होणार आहे, क्रेडिट होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भात सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटेसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.